आज 26 जून संयुक्त राष्ट्रसंघाने 1987 पासून हा दिवस अंमली पदार्थ सेवन विरोधी दिवस म्हणून याची अंमलबजावणी आपल्याकडे होत असते. या दिवशी जे काही व्यसन आहेत, दारू, अफू, गांजा यांच्या मानवी जीवनावर होणारे दुष्परिणाम याबद्दल विविध सामाजिक संघटना असतील किंवा इतर शासकीय कार्यालय असेल, या सगळ्यांकडून याची अंमलबजावणी केली जाते शाळा महाविद्यालयामध्ये, जेणेकरून याची जे काही दुष्परिणाम आहेत, आज सातत्यानं जे काही तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळत आहे, यांना या दुष्परिणामांची जाणीव व्हावी. जाणीव झाल्यानंतर यांनी यापासून परावृत्त व्हावं. कुठल्याही नवयुवकांनी व्यसनाकडे वळू नये. याच्या एक जेव्हा दारूचं व्यसन म्हणा किंवा कुठलंही एखादं व्यसन लागत असतं, ते शरीरासाठी किती घातक असतं हे सातत्यानं दिसून आलेलं आहे. आणि अनेक वेळेस काय होतं की बऱ्याच वेळेस अंमली पदार्थ सेवन केल्यानंतर गुंगी येणे, शरीरावरील ताबा सुटणे, हेलकावे खात चालणे, मेंदूवरील नियंत्रण सुटणे, जे आहे ते बोलणे, यासारखे त्याचे दुष्परिणाम होतात. त्यातून वाद होणे, वादातून खून होणे, अनेक शरीराला सुद्धा बिमाऱ्या होणे आणि याला अनेक ज्या कारणीभूत आहेत, महत्वाची गोष्टी आहेत, त्या आहेत व्यसनाधीनता, अति अंमली पदार्थ सेवन. आपल्याकडे सुद्धा आता एक अपघात झाला होता दुपारी 12च्या सुमारास. तो वाहन चालक सुद्धा दारूच पिलेला होता. एक पती पत्नी आता चिखली रोडवर वारले होते दोघ जण. त्यामध्ये सुद्धा वाहन चालक हा दारू पिऊनच कारणीभूत होता. एक तुम्ही जेव्हा व्यसन करत असता तेव्हा नुसतं तुम्ही स्वतः व्यसन करत नाही, तुम्ही स्वतः बर्बाद होता. तुम्ही बर्बाद झाल्यानंतर तुमचं अख्खं कुटुंब बर्बाद असतं. म्हणजे एखादा दारुडा बघा तुम्ही, घरी जर आला नाही, त्याची आई चिंतेत, त्याचे वडील चिंतेत, त्याची मुलं चिंतेत, त्याची पत्नी चिंतेत, या सगळ्यांना एक टेन्शन असतं की बापरे हा आला नाही, हा कुठे पडला असेल का, याने कुठे भांडण केले असेल का, याने काही केलं असेल का. आता आणि अलीकडे काळात तर आता काल परवा छत्रपती नगरला त्या दोन मुलींचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि मुली 22-23 वर्षाच्या मुली असतील. म्हणजे मला सांगा, याचे जे काही दुष्परिणाम आहेत, एवढे जर दुष्परिणाम असेल आणि तुम्ही बऱ्याच वेळेस काय होतं, आपण व्यसन करताना कुठेतरी आनंदाचा उत्सव असेल, कुठेतरी टेन्शन असेल, कुठेतरी काय असेल आणि क्षणिक सुखासाठी याचं व्यसन लावून घेतलं जातं. बऱ्याच वेळेस कुठेतरी दारूचं व्यसन हे वाईट संगत गुण लागल्यामुळे लागतं.
म्हणून वाईट संगत गुण लागू देऊ नका. वयाच्या किशोर वयामध्ये, मी आजही सांगतो, किशोर वयामध्ये लागलेलं व्यसन तुम्हाला त्यातून सुटकारा किती प्रयत्न केला तरी शक्यतोवर मिळत नाही. म्हणून आपण व्यसनाधीनतेच्या आहारी जाणार नाही. आपल्यामुळे आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होणार नाही. कारण तुम्ही जेव्हा एखादा आजार होतो, जेव्हा एखादा कमी वयाचा मुलगा त्या दारूनं वारला जातो, तेव्हा त्याला दोन लेकरं असतात छोटे छोटे, त्या पत्नीनं काय करायचं, त्या माय माऊलीनं, त्या मायबापांनी काय करायचं? म्हणजे ज्या दिवसामध्ये आपल्याकडे म्हण आहे की वडिलांनी मुलांच्या खांद्यावर जायला पाहिजे, पण आता उलट होत आहे बऱ्याच घटनामध्ये की मुलाला वडिलांना खांदा द्यायला लागतोय, त्या वडिलांनी काय म्हणावं? म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आजच्या या अंमली पदार्थ विरोधी सेवन दिनानिमित्त सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की तरुण पिढीला पण सांगायचं आहे की आपण कुठलेही व्यसन करू नका. अलीकडील जे काही व्यसन आहे ते वेगळंच आहे, ते काहीतरी पुड्या पाड्या पन्नी बांधतात आणि असं काहीतरी फुकतात, त्यामुळे तेही व्यसन आयुष्यासाठी घातक आहे, दारूही घातक आहे. एकदा जर याचं व्यसन लागलं, तुम्हाला जरी वाटत असलं की मी कोणाला दिसत नाही, मी याला कोणी बघू शकत नाही, पण कुठलाही आपण त्याला दारुडा बेवडा म्हणतो, दारुडा आणि बेवडा एका दिवसात दारुडा झालेला नाहीये. तो पहिला सुरुवातीला कुठेतरी मित्रामध्ये लपून छपून, मग इंग्लिश दारू पिणे, भारी दारू पिणे, मग पैशाची तंगी येते, त्यातून थोडंसं हे, मग देशी आणि मग गावरान आणि मग 10-20 मागणे, 50 मागणे आणि यातून तो बेवडा होऊन जातो. आणि म्हणून आपल्याला कोणी असं बेवडा किंवा दारुडा आपण होऊ नये. एक चांगलं जीवन जर उत्तम जगायचं असेल तर माणसाने कुठलंही व्यसन, तंबाखू असेल, दारू असेल, बिडी असेल, सिगारेट असेल, यासारखं करू नये. मला वाटतं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी 21 जून रोजी याची शपथ सुद्धा आपल्या जिल्ह्याला दिली होती चांगला. त्यामुळं आपण कुठलंही व्यसन करू नये एवढंच या ठिकाणी सांगतो. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, Maharashtra शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त, MSW MA मानसशास्त्र, बुलढाणा. Thank you, thank you, धन्यवाद.